मेरा नाम रमेश साळवे और मैं इस स्पर्धा का टीम मैनेजर हूँ. भुसावल शहर में राष्ट्रीय एकात्मता स्पर्धा का आयोजन दिनांक 20 अप्रैल 25 को सुबह 6 बजे उसका प्रारंभ होगा. इस कार्यक्रम को देश के राष्ट्रीय क्रीड़ा मंत्री श्रीमती रक्षाताई खडसे उपस्थित रहकर उसकी दीप प्रज्वलित करेंगे. शहर के जाने माने अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी इस कार्यक्रम में उपस्थित रहेंगे और भुसावल शहर और जलगांव जिले के सभी मान्यवर पदाधिकारी एवं प्रशासकीय अधिकारी इस कार्यक्रम में सहभाग लेने आने वाले हैं. उन्होंने हमें आश्वासन दिया है और अन्य अन्य विभागों में काम करने वाले शहर के अन्य अन्य खिलाड़ी लोग, इन्होंने भी इस कार्यक्रम में सहभाग लिया है. ऐसा भुसावल शहर के आयोजक सेल्फ डिफेंस स्पोर्ट असोसिएशन, भुसावल तालुका बौद्ध महासंघ, इनके संयुक्त विद्यमान से इस कार्यक्रम का आयोजन किया गया है. ऐसा आप लोग हम सूचित करते हैं. बड़ी संख्या में इस कार्यक्रम को सफल बनाने में आपका सहयोग रहेगा, यही अपेक्षा के साथ मैं आपसे निवेदन करता हूँ.
जय भीम. माझं नाव अनिल पवार. यंदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भुसावळमध्ये Self Defence Academy Association India, Bhusawal तालुका बौद्ध महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. सदर स्पर्धेचे उद्घाटन माननीय केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या हस्ते होणार आहे. तरी भुसावळमधील सर्व क्रीडाप्रेमींना आवाहन करण्यात येत आहे की 20 एप्रिलला सकाळी 6 वाजता सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी उपस्थित राहून सदर स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त दिनांक 20 एप्रिल रोजी राष्ट्रीय एकात्मता रनिंग स्पर्धेचे आयोजन सेल्फ डिफेन्स स्पोर्ट्स असोसिएशन व भुसावळ तालुका बौद्ध महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय एकात्मता रनिंग स्पर्धा मॅरेथॉनचे आयोजन भुसावळ येथे करण्यात आलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवरती 20 एप्रिल सकाळी 6 वाजता या स्पर्धेचे उद्घाटन माननीय क्रीडा मंत्री रक्षाताई खडसे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन होणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या स्पर्धकांनी विजय मिळवलेला आहे, अशा स्पर्धकांनी देखील या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तरी सर्व क्रीडा प्रेमींना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन या स्पर्धेचा आनंद द्विगुणित करावा, अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
मी जनार्दन जाधव सर, फिटनेस कोच.
20 एप्रिल 2025 रोजी रविवार या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पोर्ट्स ग्राउंड या ठिकाणाहून ठीक सकाळी 6 वाजता मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धेमध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय या खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. तरी या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवून आपली प्रवेश निश्चित करावा व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही आपणास विनंती करण्यात येते. धन्यवाद.